नमस्कार, आज आपण आलेलो आहे एका अशा गडावर जे माणसाला तर माहीत आहे पण तिथे जाता येत नाही. तरी खास आपल्या प्रिय मित्रांसाठी आज आपण आलेलो आहे या किल्ला वज्रगडावर. तर चला भटकूया वज्रगडावर. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे किल्ले वज्रगड हा पाहण्यासाठी, जो येतो purundhar taluka व जिल्हा पुणे येथे. सासवडपासून थोडेच लांब असल्यामुळे हे आपल्याला लगेच जाता येते व purundarvajragad ही तर सगळ्यांनाच परिचित आहे व हे दोन्ही किल्ले खूपच चांगले आहेत व बलाढ्य. व पुरंदर म्हणल्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मस्थान सुद्धा आहे, त्यामुळे येथे माणसांची व येत जा राहत असती. व पुरंदरवर आपण आधार कार्ड वगैरे दाखवून जातो व वज्रगडलाही तसेच आहे, पण फक्त येथे जरा सांभाळून जावं लागते. तर येथे आता पाहू शकतो इथे ॲरो आहे व या दगडाने बनवलेल्या ॲरोनी येथून आपल्याला सरळ वर चढायचे आहे. व अजून जसं आम्हाला माहिती भेटली तशी पुढं सुद्धा अजून एक ॲरो आहे. व आता आपल्याला ही पाहू शकतो ही एक मूर्ती आहे, त्या काळातल्या कोणत्या तरी वीर किंवा कोणत्या तरी सैनिकांचे असे इथं एक प्रतिमा असेल किंवा सैनिकांना जो जरा एनर्जी आणण्यासाठी जी प्रतिमा केली तशी एक असू शकते ती. व आता आपल्याला वाट भेटलेली आहे, हे पाहू शकतो. आता आपण जात आहे सरळच.
गडावर चाल करत आहे. हा रस्ता सोपा आहे, पटकन जातो, एक 10 मिनिटात आपण जातो. परंतु आपण जाताना अगोदर ज्या रस्त्याने गेलो होतो तो रस्ता खूप अवघड आहे. वरच्या बाजूने गेलो होतो आपण, त्या बाजूने नाही जायचं आपल्याला. आपली
आता आपण महाद्वारापाशी पोहोचलेलो आहे. समोर पाहू शकतो महाद्वार.
पण वज्रगडाच्या आता वर सफर करण्यासाठी निघालेलो आहे. सफर करत पूर्ण गड पाहणार आहोत आपण आता व्यवस्थित.
ही तटबंदी आहे थोडीशी, या बाजूला जात आहोत.
हे पाहू शकतो, हा असा दरवाजा आहे. याच्यातून आपण पुढे जात आहे. तर तिथे मंदिर आहे.
हनुमानरायाचे मंदिर आहे व हनुमानरायाच्या मंदिराच्या पुढं रुद्रेश्वराचे मंदिर आहे, तेही पाहू.
येथे एक टाक दिसून येतो आपल्याला, 1 2 3.
तीन तीन टाक्यांचा पाण्याचा समूह या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. असं हनुमानरायाचं मंदिर आहे.
राजे उमाजी नाईक या ठिकाणी हा जो बाजूला तलाव आहे, या तलावामध्ये सकाळी आंघोळ करून हनुमानरायाचे दर्शन घेऊन दिवसभराचे कामाचे नियोजन करत असत.
रुद्रेश्वर महादेवाचे मंदिर आहे. करणार आहोत. हे पाहू शकतोय अंतिम टप्प्यातील भाग. या ठिकाणी थोडं रिस्क आहे उतरण्यासाठी, तर आपण घेऊ रिस्क या ठिकाणी. हा असा भाग आहे शेवटच्या भागातील. आपण आता या बुरुजाच्या अंतिम भागात आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी दोन डोंगर असे वेगळे केलेले आहेत तो फोडून. या बाजूचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपण नाही जाणार. त्या साईडला आहे थोडीफार तटबंदी. पूर्ण गड पाहिलेला आहे आपण व्यवस्थित दोन वेळा. व
पाठीमागं पाहू शकतो बलाढ्य पुरंदर आपल्याला दिसत आहे समोर, खूपच सुंदर.
छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे. असा ऐतिहासिक गड आपण आज पाहायला आलेलो आहे, purundhar vajragad. व vajragad हा जो आहे राजे उमाजी नाईक यांचा हा किल्ला होता. या ठिकाणी ते सरदार होते आणि त्यांच्या अंडर हा किल्ला होता. असा हा दैदिप्यमान इतिहास असणारा vajragad किल्ला पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो आपण असा हा महादरवाजाच्या वरचा भाग पूर्ण गडकोट पाहून आपण आता या ठिकाणी महादरवाजापाशी पोहोचत आहोत.
आपण आता पूर्ण गड पाहिलेला आहे व गड पाहून आपण या महादरवाजापाशी आलेलो आहे, हे पाहू शकतो. व आपण आता वज्रगड किल्ला पूर्ण पाहून परतीच्या मार्गाला आलेलो आहे व आपण आता महादरवाजापाशी आलेलो आहे. आमचे ज्येष्ठ गाडेसाहेब, जय शिवराय, जय व
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
हडपसरमधले आपल्याच भागातील सर्व आहेत ट्रेकर. या
अर्चना राऊत.
येस, आपलं ओके ओके. सर्व ट्रेक व्यवस्थित झालेला आहे व या ठिकाणी आपण थोडा नाश्ता पाणी करून परतीच्या प्रवासाला निघणार आहे. पाहू शकतो आपण आता सरळ आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतोय एक दोन रोड गेलेले आहेत. एक स्ट्रेट गेलेला आहे हा रोड व राईट साईडचा रोड गेलेला आहे पुरंदर किल्ल्याच्या बाजूचा. ह्या रोडनं आपण सरळ जायचं आहे व एक 10 मिनिटात आपण गडावर पोहोचून जातो. परंतु जर आपण या स्ट्रेट रोडने गेलो तर त्या ठिकाणी आपणाला मारुतीरायाची एक शिल्प आहे व वाड्याचे थोडे अवशेष आहेत, ते पाहून रिटर्न येऊन या ठिकाणावरून आपणाला पुरंदरगडला जायचं आहे. हे पाहू शकतो आपण. आपण आता पूर्ण ट्रेक करून आल्यानंतर या ठिकाणी आपण हा जो गाडी जाण्यासाठी रस्ता केलेला आहे मिलिटरीनी, त्या रस्त्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतो असा जरा या ठिकाणी खडा रस्ता आहे व या ठिकाणी जाण्यासाठी असा मार्गसुद्धा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी एक आपणाला असं
लाईट लावून अगोदर.
गुहा पाहायला भेटत आहे, नॉर्मल आहे. हे पाहू शकतो या बाजूला आहे, आहे आहे का की इकडं
नाही हो, अहो बघितली की लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला जागा आहे, पण असं बसायला तरी चान्स आहे का बघा.
हे पाहू शकतो. हे असं भुयारातील बाजूने पाहायला भेटत आहे. या ठिकाणी एक थोडीशी झोपण्याची जागा आहे, पाहायला भेटत आहे आपल्याला. गड पाहून आपण आता राजे उमाजी नाईक या राजे उमाजी नाईक यांचा जो इथं अर्धकृती पुतळा आहे या ठिकाणी पोचत आहे. हे पाहू शकतो अशा जागी आपण आता आलेलो आहे, पवित्र जागी. या ठिकाणी अर्धाकृती पुतळा भेटत आहे राजे उमाजी नाईक यांचा. या ठिकाणी.
आलेलो आहे. सक्सेस करून आपण आपला जो ट्रेक आहे या ठिकाणी आपण आपली गाडी पार्किंग केली होती व गाडी पार्किंग करून आपण असंच या अशा रस्त्याने सरळ जाऊन त्या समोरच्या माळावर गेलो होतो व त्या समोरच्या माळाने आपण सरळ सरळ वर स्ट्रेट जाऊन त्या ठिकाणी पोचलो होतो व त्या ठिकाणी पोचल्यानंतर या ठिकाणावरून आपण सरळ या अशा मार्गाने गेल्यानंतर आपल्याला पलीकडच्या बाजूला जायचं आहे व पलीकडच्या बाजूला जाऊन आपण या ठिकाणी पूर्ण दौरा करायचा आहे. या ठिकाणी आपण गेलो होतो व हा असा पूर्ण बुरुज, महादरवाजा, तटबंदी, हनुमानरायाचं मंदिर, रुद्रेश्वर मंदिर हे सर्व ठिकाणी पाहून आपण आता बेस पॉईंटला पोचलेलो आहे. साधारण आपण 8 वाजता ट्रेक चालू केला होता. आता वाजले 11. साधारण जाऊन येऊन आम्हाला 3 तासाची वेळ गेलेली आहे.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.